औरंगाबादेच्या आपल्या शाही महालात औरंगजेब बेचैन फेऱ्या घेत होता. रामसेज, कल्याण, भिवंडी, कोल्हापूर, पन्हाळा मराठी मुलाखत त्याने फेकलेल्या चौफेर फळ्यांवरून त्याच्या मनाजोगी एकही खबर येत नव्हती. त्याचा स्वभाव आता चिडचिडा आणि संशयखोर झाला होता. त्याचे रणमस्त बहादूर, मामूर, शाबादी, इरज, इज्जत असे पस्तीसावर मातब्बर खान जागजागी प्रचंड तळ टाकून बसले होते. आझम, कामबख्श असे शहजादे, मुईजुद्दीन सारखे नातू त्याने या पहाडी मुलुखभर पेरले होते. एकही नाबकार त्याला तसल्ली देईल अशी कामयाबीची खबर काही पाठवत नव्हता. प्रत्येकजण नव्या कुमकेची, तोफांची, घोडेउंटांची, रसदेची नुसती मागणी करीत होता. नाही म्हणायला त्याच्या रुहुल्लाखानाने सुपूर्द केलेली जोखीम त्याच्या इच्छेबाहेर फत्ते केली होती. फितवेखोरीची! गाजरांची जुडी समोर बांधून घाण्याचे बैल लाकडी लाटेभोवती फिरते ठेवावेत तसे रुहुल्लाने जागजागचे मराठी सरदार स्वराज्यापासून तोडून सल्तनी सल्तनतीभोवती फिरते केले होते. फेऱ्या घेणाऱ्या औरंगजेबाच्या कदमाकदमाबरोबर खाटकाचा पाळीव बोका पायात घोटाळत घोटाळत फिरावा तसा वजीर असद खान जी आका अली, जो हुक्म जो हुक्म हजरत पन्हा, बिलकुल दुरुस्त हजरत म्हणत फिरत होता. फरमानेच फरमाने घेतलेले घुडस्वार, सांडणीस्वार जासूद औरंगाबादेच्या वेशीतून बाहेर पडत होते. मराठ्यांनी आता कहार मांडला होता. ते जालना, नगर, पेडगाव, वऱ्हाड. मराठ्यांनी आता कहार मांडला होता. ते जालना, नगर, पेडगाव, वऱ्हाड, खानदेश, सोलापूर या बादशहाच्या खास फौजबंद ठाण्यापर्यंत थेट धडका देत होते. इकडे तारापूरवर तर कोटबंद फिरंग्यांची पाचावर धारणा बसली होती. खासा राजेच एक हजार घोडा आणि दोनशे पावलोकांनिशी गांगोलीहून तारापूरवर उतरले. संगती प्रल्हादपंत होते. फिरंग्यांना धडक भरविणारा हर हर महादेवचा रणघोष उठला. दमण वसई भागात पूर्वीच पेरलेल्या कुमकी शिबंद्या राजांना मिळाल्या. पुरे तारापूर दिवसाढवळ्या लुटीवर आणि जाळावर पडले. फिरंग्यांकडचे कानडी आणि फिरंगी सैनिक जीव बचावण्यासाठी रानोमाळ पळू लागले. बऱ्हाणपूर, औरंगाबादेकडे मोगलांची झाली तीच गत तारापूरच्या फिरंग्याची झाली. राजांच्या विजयी फौजेतील तुकड्या दमण वसईतर्फे आसेरीम, डहाणू, सैवाना अशा गावांवर उतरल्या. ती गावेही लुटली, जाळली गेली. तारापूरच्या माळावर पडल्या डेऱ्यात राजे आणि प्रल्हादपंत फिरंग्यांच्या औरंगजेबाच्या मूग गिळून बसल्या आदिल व कुतुबशाही दरबाराच्या चालींची चर्चा करीत होते. ती तोडत वर्दीदार डेऱ्यात आला आणि म्हणाला, दमणचं हरी शिवदेव भेटीला आल्यात. संगती एक काढण्या घेतलेला पांढऱ्या ढगल्याचा कैदी हाय.
राजांनी इजाजती हात उठविला. हरी शिवदेव काढणीबंद कैद्याला पाठीशी घेऊन डेऱ्यात आले. तो एक फिरंगी पादरी होता. रिवाज देत हरी शिवदेव म्हणाले, लुटीची वस्त असती तर गोणीत भरून धाडली असती गडाच्या जमादारीत, पण या कुचकामी डाग डगलेवालाचं काय करावं? आज्ञा व्हावी महाराज. पादऱ्याला अंगभर निहाळत महाराज बसल्या बैठकीवरून उठले. कैदी पादऱ्यासमोर आले. तो रंगाने लालबुंद आणि किरमिजी दाढीचा पादरी कुठल्या तरी चमत्कारिक बोलीत काहीतरी बोलला. आकाशाकडे डोळे नेत उजवा तळहात त्याने कपाळ व डावा उजवा खांदा यांना भिडवला. त्याचे डोळे भयकातर झाल्याचे साफ दिसून येत होते. अंगचा सफेद डगला लटलटत होता. त्याच्यासमोर उभे राहून त्याच्या निळ्या घाऱ्या डोळ्यात आपली नजर खुपसलेल्या महाराजांच्या मनात येसाजी गंभीरांनी कानी घातलेल्या तळ फिरंगाणाच्या हालचालीचे बोल तर घुमतच हो घुमत होतेच, पण तो पादरी बघताना कशी कोण जाणे राजांना समर्थांची याद झाली. कारभारी कार्य लावावे, मागील अपराध क्षमावे, चढती वाढती कीर्ती पावला येणे पावाला येणे, सकळ लोक एक करावे, गनिमा निपटून काढावे. राजे पादऱ्याकडे बघतच राहिले. तो थरथर कापतच होता. राजांबद्दल बरेच काही बाही ऐकून होता तो. त्याला वाटले आपली गर्दन उडवून कत्लच होणार आता. पादऱ्यापासून वळते होत पुन्हा बैठक घेत ते शेजारीच उभ्या असलेल्या प्रल्हादपंतांना म्हणाले, काय करावं या किरिस किरिस्ताव पादऱ्याचं न्यायाधीश? जी सोडून द्यावं त्यास, तो काही लढाऊ आसामी नाही. प्रल्हादपंतांनी निवाडा देत आपला अंदाज सांगताना पुढे म्हटले, शिवाय आपले येसाजी गंभीर फिरंग्यांच्या दरबारी हेजीब करताहेत. यास काही बरं वाईट केलं तर त्यांना तोशीच दिल्याशिवाय राहायचा नाही तो दरबार. महाराज विचारगत झाले. अगोदर मरतात ती मन आणि मग मरतात ती माणसं. असले हस्तक मरतात ती आमच्या मावळपण मावळ माणसांची मनच. या सोडावं, या सोडावं कदापि नाही. मारावं ते राजकारणास लागी नाही. हरी शिवदेवांकडे बघत महाराजांनी निवाडा दिला. यास असाच रायगडी धाडा. हरीजी, कोठीबंद ठेवण्यास कळवा. याची ही गत ऐकून फिरंगी दरबार काय करतो ते दिसेल. तो मैत्रीचा सुलूक करा म्हणतो ते ढोंगी की मनचं तेही उघड होईल.